ती वेळ आत्ता आली नाहीये की एकनाथ शिंदेंना ओव्हरटेक करण्याच्या भानगडीत फडणवीस पडतील. एकनाथ शिंदेंनी मिळालेल्या अडीच वर्षांच्या आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात इतकं कमावलंय की त्यापेक्षा जास्त कमावण्याच्या नादामध्ये फडणवीसांची ही टर्म पूर्णतः निघून जाऊ शकते. असं का म्हणते? कारण खूप आहेत. कॉमन मॅन म्हणून फक्त नावापुरती किंवा जाहिरातबाजीपुरती एकनाथ शिंदेंची इमेज तयार झालेली नव्हती, तर ॲक्च्युअलमध्ये एकनाथ शिंदेंनी कॉमन मॅन म्हणून आपली इमेज तयार केली होती. रात्री दोन दोन वाजता म्हटलं तरी सुद्धा कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी एकनाथ शिंदे ऍक्टिव्ह असायचे. तिसरा मुद्दा, मुख्यमंत्री सहायता निधी. फक्त नावालाच लोकांनी ऐकलेला हा शब्द, परंतु मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून सर्वाधिक मोठ्या प्रमाणावरती निधी देणारे एकनाथ शिंदे हे कदाचित एकमेव मुख्यमंत्री ठरले असावे. मोठ्या प्रमाणावरती पोलीस भरती त्यांच्याच सरकारच्या काळामध्ये निघाल्या, स्पर्धा परीक्षा त्यांच्याच सरकारच्या काळामध्ये निघाल्या, विशेषतः बऱ्याचशा वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या सुद्धा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्याच कार्यकाळात निघाल्या. मराठा आरक्षणासारखा गंभीर प्रश्न सुद्धा एकनाथ शिंदेंनी व्यवस्थितपणे हाताळला. मराठा म्हणून त्यांनी त्यांच्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला असं सुद्धा त्यावेळी मराठा समाजाच्या बाबतीत बोललं गेलं होतं. अर्थात अडीच वर्षांमध्ये एकनाथ शिंदेंनी तयार केलेली इमेज आणि मिळवलेल्या सत्तावन्न जागा सांगतात की एकनाथ शिंदेंनी या अडीच वर्षांमध्ये बरंच काही कमवलं. अर्थात देवेंद्र फडणवीसांना सुद्धा तशीच इमेज आपली बनवावी लागणार आहे. म्हणजे थोडक्यात काय, कुठे पाऊस झाला तर थेट शेताच्या बांधावर जावं लागणार, कुठे नाला फुटला तरी सुद्धा तो पाहायला जावा लागणार, जिथे वेळ येईल तिथे लोकांमध्ये मिसळावं लागणार. फक्त आणि फक्त मुख्यमंत्री म्हणून इन ऑफिस राहून काम करता येणार नाहीये. देवेंद्र फडणवीसांना आता एकनाथ शिंदेच दुसरे व्हावं लागणार आहे, तेव्हा कुठे कॉमन मॅन म्हणून फडणवीसांची सुद्धा इमेज तयार होऊ शकते. बरं, ती इमेज देवेंद्र फडणवीसांना बनवायची की नाही बनवायची हा नंतरचा विषय असला तरी सुद्धा एकनाथ शिंदेंना आजच्या डेटला नाराज करणं सुद्धा देवेंद्र फडणवीसांना परवडणारं नाहीये आणि विशेषतः भाजपला सुद्धा परवडणारं नाहीये. कारण एकनाथ शिंदेंनी आता स्वतंत्र अशी आपली मतपेटी तयार केली आणि ही मतपेटी एकनाथ शिंदेंसाठी वेडी झाली असं म्हटलं जातं. कारण काय, तर लोकांमध्ये मिसळलेला हा माणूस आहे. अशामध्ये आता महानगरपालिकेच्या निवडणुका असू द्यात, स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका असू द्यात किंवा पुढे येणारे कुठलेही टप्पे असू द्यात, जिथे जिथे एकनाथ शिंदेच्या बाबत लोक नाराजी व्यक्त करतील किंवा लोक म्हणण्यापेक्षा नेते नाराजी व्यक्त करतील तिथे तिथे एकनाथ शिंदेचे मतदार हे फडणवीसांवरती नाराज होत चालतील. विशेष करून पुढची येणारी निवडणूक सुद्धा देवेंद्र फडणवीसांना तितकी सोपी नसणार आहे, जर एकनाथ शिंदे किंवा अजित पवार दोघांसोबत सुद्धा दगाफटका होतोय तर.
कारण म्हणजे फक्त सत्तेत येण्यासाठी तुम्ही एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेतलं होतं का, असा प्रश्न तयार होईल. आणि उद्धव ठाकरे जे वारंवार म्हणत होते की मी सरकारमध्ये राहून तोंड दाबून बुक्क्यांचा मारा सहन करत होतो, अगदी तसंच काहीसं जर एकनाथ शिंदे किंवा अजित पवार महायुतीतून बाहेर पडले तर उद्धव ठाकरेंचं म्हणणं सुद्धा खरं होऊ शकतं. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना हळूहळू करूनच पायात रुतलेला एकनाथ शिंदे रूपी काटा बाजूला करावा लागणार आहे, पण तो काटा पायात खुडणार नाही याची काळजी सुद्धा घ्यावी लागणार आहे, इतकं मात्र नक्की. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? खरोखर देवेंद्र फडणवीसांना एकनाथ शिंदे जड गेलेत का? आपण बरीचशी उदाहरणं तर बघितली. वर्तमानपत्रामध्ये फुल फ्लेक्स जाहिराती यायच्या की एकनाथ शिंदेंना सर्वेमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून जास्त पुढे दाखवतात, देवेंद्र फडणवीस दोन नंबरला, अमुक तीन नंबरला, तमुक चार नंबरला. हेही सांगत होतं की शिंदे आणि फडणवीस बॅलन्स धरत नाहीये. एवढंच काय, आता पार पडलेला शपथविधीच घ्या, प्रत्येकाच्या पत्रिकेवरती वेगवेगळी नावं. एकनाथ शिंदेच्या निमंत्रण पत्रिकेवरती अजित पवारांचं नाव नाही, अजित पवारांच्या निमंत्रण पत्रिकेवरती एकनाथ शिंदेचं नाव नाही, आणि भाजपचं तर काहीसं वेगळंच सुरू होतं. बरं, विधानसभा निवडणुकीत झालेला प्रचारही बघा, बऱ्याचशा फ्लेक्सवरती कधी शिंदे आहेत, कधी अजित पवार नाहीत, कधी फडणवीस नाहीत, अशा पद्धतीने झालंय. असो, महायुतीला मिळालेलं यश बघता ज्यांच्या त्यांच्या मनातील ज्या ज्या आमदारांच्या मनामध्ये खतखत होती त्यांनी ती तशीच दाबली. सध्या जैसे थेच राहू, पण पुढे जाऊन याचा स्फोट होणार नाही याची काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे सध्या लोक एकच म्हणतायत की फडणवीस आत्ता लगेच नाही, हळूहळू करून शिंदेरूपी पायात रुतलेला काटा बाजूला करतील. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.